तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काल सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसाठी ज्या काही किमती आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्या किमती जाहीर झाल्याच्यानंतर आपल्या सगळ्या अर्जदाराकडून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. खरंच ही घरे परवडणारे आहेत का असा जर प्रश्न केला तर नक्कीच ही घरे सर्वसामान्यांच्या आवाक्यात नाहीत असं एकंदरीत दिसून येत आहे. म्हणजे जी अपेक्षा अर्जदारांना होती, ज्या अपेक्षेने अर्जदारांनी सिडकोकडे अर्ज केले होते किंवा नोंदणी केली होती, त्या अर्जदाराचा कुठेतरी अपेक्षा भंग होत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे आणि ती म्हणजे त्यांच्या बोलक्या प्रतिक्रियांवरून. नेमकं आज आपण आपल्या अर्जदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत, नेमकं त्यांना काय वाटतं या किमती संदर्भात, खरंच या किमती परवडणाऱ्या आहेत का किंवा एकंदरीत त्यांच्या मनामध्ये या किमतीबाबत काय खदखद सुरू आहे, हे एकंदरीत आज आपण व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही सिडकोच्या घरांची लॉटरी जाहीर झाली मित्रांनो, माझे पसंतीचे सिडकोचे घर, जेव्हा ही लॉटरी लॉन्च झाली, जेव्हा ही लॉटरी जाहीर झाली त्यावेळी ही घरे सर्वसामान्य दरामध्ये असतील, वाजवी दरामध्ये असतील असं सिडकोने स्पष्ट केलेलं होतं. आता वाजवी दरात याचाच अर्थ असा की काही ठिकाणच्या घरांच्या किमती ठीकठाक आहेत, आपण सांगू शकतो की नक्कीच त्या परवडणाऱ्या आहेत, पण ॲव्हरेज जर पकडलं, सरासरी जर पकडली तर एकंदरीत या घरांच्या किमती अपेक्षा भंग करणाऱ्या ठरलेल्या आहेत. आता नेमकं आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, आपल्या अर्जदारांनी काय काय आपल्याकडे प्रतिक्रिया कळवलेल्या आहेत, कमेंट्समधून त्यांनी काय काय आपली मतं मांडलेली आहेत हे पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की खरंच ह्या घरांच्या किमती परवडणाऱ्या आहेत का. चला तर
आता महत्त्वाचा, आपण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्याला पहिली कमेंट्स आली होती A to Z 1814 या आयडीवरून, घरे परवडणार नाहीत, ही रात्रीच आपल्याला कमेंट आली होती. त्याच्यानंतर वीरू यांनी कमेंट केली, जर मला आणि माझ्या वडिलांना दोघांना घर लागलं तर एक सरेंडर करावं लागेल का सर? नाही, दोघांना घरे लागली तर तुम्हाला एक सरेंडर करायची आवश्यकता नाही. तुम्ही दोघंही जण, मुलगा आणि वडील, जर तुम्ही वेगळे हे असाल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता, वेगळे घर घेऊ शकता. दुसरा आहे मित्रांनो, अंकुश चव्हाण यांची आहे कमेंट्स, खूप जास्त रेट आहेत. नंतर सुभाष शिंदे यांची कमेंट्स आहे, घरांच्या किमती खूप जास्त आहेत. यानंतर धनराज सोलनकर या आयडीवरून प्रश्न आपल्याला कमेंट्स आलेली आहे, प्रतिक्रिया आलेली आहे, सर प्राईस बजेटपेक्षा जास्त आहेत. परत त्यांनी सांगितलंय खूप जास्त प्राईस ठेवली आहे. पुढे ते कंटिन्यू करतायत, रजिस्टर केले आहे ते कॅन्सल होऊ शकते का? पुन्हा त्यांचे कमेंट्स आहे, ह्या किमतीला लोन कमवण्यासाठी 40+ सॅलरी पाहिजे, म्हणजे लोन जर पाहिजे असेल 40+ सॅलरी आवश्यक आहे असं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. नक्कीच ह्या किमती खूप जास्त आहेत. रजिस्ट्रेशन कसं कॅन्सल करायचं हा प्रश्न किंवा ही प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
यानंतर कमेंट आहे मित्रांनो, हर्षद धनावडे यांनी केलेली आहे. प्रायव्हेट बिल्डरच्या रेटनुसार आहे, काही फायदा नाही, लो कार्पेट एरिया म्हणजे लो कार्पेट आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे हर्षवर्धन धनावडे. नंतर आहे वैभव केरंडे यांनी सांगितले, अवघड आहे किंमत पाहून. त्यांना प्रश्न पडला आहे बघा, त्यांचे ते जे त्यांनी इमोजी टाकलेला आहे, त्यांना खूप रडायला येते, नाराज झालेले दिसत आहेत एकंदरीत ह्या सगळ्या सिडकोच्या किमती पाहून. म्हणून खूप बोलक्या प्रतिक्रिया आपल्याकडे आलेल्या आहेत मित्रांनो. यानंतरची कमेंट्स पहा, विजू पांडे यांनी केलेली आहे. ह्या किमती जर अगोदर सांगितल्या असत्या तर एवढा खटाटोप केला नसता. 3 महिने गेले फालतूमध्ये, सर्वसामान्य परवडणारी बोलून येडं बनवलं सिडकोने. बघा, आम्हाला येडं बनवले असं विजू पांडे सांगतायत. दुसरी कमेंट्स आहे समीर शेलार यांची, बामणडोंगरी 32 लाख आणि खारकोपर 40 लाख, कार्पेट एरिया सेम आहे 322, हे कसलं लॉजिक आहे? त्यांना प्रश्न पडला की काय लॉजिक आहे, बामणडोंगरी खारकोपर जवळजवळ असताना सुद्धा 8 लाखाचा फरक का आहे असा त्यांचा प्रश्न आहे. नंतर धनराज सोलनकर यांच्याच आहे की किंमत कमी होणार का असं त्यांनी विचारलेलं आहे. तिथेच त्यांचा दुसरा प्रश्न आहे, सर्वसामान्य बोलून येडं केलं आहे अशी त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यानंतरची प्रतिक्रिया आहे राजश्री शिंदे यांची, हे खरंच मध्यम वर्गातील लोकांना परवडणारे नाही, हे सिडकोने आमची फसवणूक केली आहे, जे आम्हाला पाहिजे त्या घरांची किंमत 45 लाखाच्या वर आहे, सर आम्ही फॉर्म भरले आहेत, आता काय करावे? नंतर धनराज सोलनकर यांची प्रतिक्रिया आहे, हे अगोदर माहीत असतं तर रजिस्टरच केलं नसतं. अतिशय बोलक्या प्रतिक्रिया मित्रांनो, खरंच आता रजिस्टर करून त्यांना पस्तावा होतो का काय असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि मध्यमवर्गीयांना सुद्धा ही घरे परवडणार नाहीत असं कुठेतरी राजश्री शिंदे सांगत आहेत. यानंतर जी महत्त्वाची प्रतिक्रिया आहे विनोद झुंगारे यांनी केलेली आहे, परवडणारी घरे यामध्ये झेरॉक्सवाले, टायपिंगवाले, ऑनलाईन अर्ज भरणारे आणि डॉक्युमेंट्स बनवणारे आणि सर्वात जास्त काही झोरलर लोकांनी सिडकोचे घर कन्फर्म लावून देतो म्हणून पैसे कमावले आहेत. अगोदर या एजंट लोकांची चौकशी लावली पाहिजे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. मी पण ऐकले की अनेकांनी 5-5 लाख रुपये देऊन त्या ठिकाणी एजंटकडे पैसे भरून घर कन्फर्म मिळावं यासाठी सेटिंग लावली आहे. पण आम्ही सुद्धा वारंवार सांगतो मित्रांनो, अशा कुठल्याच प्रकारची सेटिंग तुम्हाला गरज नाही आहे. ही घरे तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहे, तुम्हाला कोणालाही भेटायची गरज नाही. सांगून सुद्धा अनेकांनी 5-5 लाख रुपये दिलेले आहेत, पण आता मात्र नक्कीच त्यांना कुठेतरी पछतावा होणार आहे अशा एकंदरीत कमेंट्सवरून दिसून येत आहे. यानंतरची प्रतिक्रिया आहे सत्यवान मेहत्रे यांची, अपेक्षा भंग असं ते सांगत आहेत की आमचा आता अपेक्षा भंग झालेला आहे. नंतर मार्वेल समीर यांनी कमेंट्स केली, खारघर रेल्वे स्टेशन 1 करोड, बापरे, एवढ्या किमती कुठेतरी असतील का असं त्यांना वाटत होतं, पण नक्कीच या किमती खरंच खूप जास्त असल्याचं एकंदरीत दिसून येते मित्रांनो. यानंतर अक्षय डोके यांनी सांगितलेलं आहे, सगळीकडेच महाग आहेत, कारण या सगळ्या तळोजापासून ते बामणडोंगरीपर्यंत सगळीकडेच घर महाग आहेत, वाशीपासून ते पनवेलपर्यंत सगळीकडे घर महाग आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. नंतर आहे जयदीप गायकवाड यांची प्राईज खूप जास्त आहेत. नक्कीच ह्या कमेंट्स खूप आहेत मित्रांनो की किमती भरपूर मोठ्या प्रमाणात वाढवलेल्या आहेत.
नंतर विकास कुबल यांची एक प्रतिक्रिया आहे, प्राईज हाय आहे. त्याच्यानंतर संजय माळी यांनी विचारले, यांनी सांगितले किंमत रजिस्ट्रेशन सहित आहे का? तर किंमत ह्या रजिस्ट्रेशन सहित नाहीत मित्रांनो. तुम्हाला जे स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि मेंटेनन्स हे वेगळा भरावा लागणार आहे. ह्या किमती फक्त सेल कॉस्ट आहे, विक्री किंमतच दिलेली आहे. यानंतरची प्रतिक्रिया आहे PPT services यांनी दिलेली आहे, कोणीही घेणार नाही, ही घरे कोणीच घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. नंतर ट्रू ह्युमन बिंग्स या आयडीवरून एक कमेंट आलेली आहे, खूप बोलकी कमेंट आहे मित्रांनो. स्कॅम अलर्ट, सिडकोची कोणालाही न परवडणारी घरे निर्माण योजना स्कॅम 2025 असं त्यांनी या योजनेचं नाव दिलेलं आहे. सिडकोची कोणालाही न परवडणारी घरे असे या योजनेचं नावच त्यांनी ठेवून दिलेलं आहे. अतिशय खूप महत्त्वाची कमेंट्स मित्रांनो, खूप त्यांना म्हणजे एकंदरीत सिडकोबद्दल चिडचिड किंवा किमतीबद्दल खूप त्यांची प्रतिक्रिया बोलकी आहे, त्यांना खूप खदखद आहे मनामध्ये त्यांच्या. यानंतरची प्रतिक्रिया आहे KK5903 या आयडीवरून विचारलेली आहे, मेन मेन लोकेशनचे रेटच जास्त आहेत, ह्याला काय अर्थ आहे? माणसाने काय आता गावात राहायला जायचं? दुसरा एक प्रश्न आहे PPT service यांचा, उगाच नोटरीचे 500 रुपये वाया गेले. आता के म्हणतायत की आम्हाला तर आता खरंच आता आम्ही गावात राहायचं का शहरं सोडून, अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नोटरीचे सुद्धा आमचे 500 रुपये वाया गेले, आमचे पैसे आता आम्हाला परत मिळणार नाहीत असेही PPT सर्व्हिसचे सांगत आहेत. याच्यानंतरचे कमेंट्स आहे मित्रांनो, पहा युसुफ शेख यांनी केलेले आहे, हेच पहिले जाहीर केले असते तर फॉर्म 26,000 पण भरले नसते कोणी, विनाकारण सर्वसामान्यांना कसे परवडेल हे. म्हणजे त्यांनी सांगितलं की सिडकोने फसवणूक केलेली आहे, अगोदर सांगितलं असतं 26,000 घरासाठी 26,000 फॉर्मसुद्धा आले नसते असं त्यांचं म्हणणं आहे. नंतरची प्रतिक्रिया आहे मनीष चव्हाण या आयडीवर विचारलेली आहे, लोकांना येड्यात काढायचे काम आहेत सिडकोचे, सर्व लोकांची यांनी फसवणूक केली आहे. नंतर आहे योगेश यांनी, योगेश के या आयडीवरून आलेला आहे, किमती कमी झाल्या पाहिजे अशी त्यांनी मागणी केली की किमती जरी आता डिक्लेअर केल्या असेल त्याच्यात किमतीत घट व्हायला पाहिजे, कमी करायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. यानंतरची प्रतिक्रिया आहे MJ Sapkal या आयडीवरून आलेली आहे, यापेक्षा प्रायव्हेटमध्ये बुक करून बार्गेनिंग तरी करता येते. म्हणजे प्रायव्हेटमध्ये आम्ही गेलो तर आम्हाला तिथे बार्गेनिंग तरी करता येते, किमती कमी करा म्हणून सांगता येते, पण इथे तसा ऑप्शन नाही आहे. दुसरं सतीश 2775 या आयडीवरून विचारलेलं आहे, जो 6 लाख वर्षाला कमावतो तो 70 लाख आणि 1 करोडची घरे घेईल का? अतिशय महत्त्वाचा त्यांनी प्रश्न केलेला आहे. 6 लाखाचं उत्पन्न असलेला व्यक्ती 1 करोडची घरे घेईल का? पण लक्षात घ्या, इथे 6 लाख ही मिनिमम आहे, त्याच्यावरती किती जरी किंमत असेल तरी त्यांनी ही घरे खुल्या बाजारात ओपन केलेली आहेत. अर्थातच ही घरे गुंतवणूकदारांसाठीच ओपन केलेली आहेत. यानंतरची प्रतिक्रिया आहे जागृत ठक्कर 6590 विचारले, वैसे भी ये लॉटरी तलोजा के घर बेचने के लिए है लग रहा है, बाकी के तो वैसे भी बेच देंगे. म्हणजे ही फक्त तळोजाची घरे काढण्यासाठी विकण्यासाठी ही लॉटरी काढल्याचे त्यांनी सांगितलेले. बाकी ठिकाणचे ते घरे विकली जातील. दुसरं आहे मित्रांनो, जागृत त्यांनीच विचारलेलं आहे की खारकोपर ईस्ट LIG Atal सेतूवाला नाही, वो वेस्ट है, ईस्ट वाला तो ईस्ट में स्टेशन के सामने. नक्कीच आम्ही तेही पाहू मित्रांनो. गुगल मॅपच्या साहाय्याने आम्ही तेच नक्कीच जे काय आहे ते आम्ही क्लिअरिफिकेशन करून पुन्हा आम्ही व्हिडिओ बनवू. पण नक्कीच इथे सुद्धा खारकोपरच्या बाबतीत अजूनही कमेंट्स आलेली आहे. आनंद कांबळे यांनी विचारले, खारकोपरचे रेट कमी पाहिजे कारण बामणडोंगरीचे 32 लाखमध्ये घरे आहेत. नंतर विनायक चव्हाण यांनी विचारले, सांगितले मुंबईपेक्षा महाग आहे नवी मुंबई, म्हणजे मुंबईतील रेट हे खूप स्वस्त आहेत कम्पेअर टू नवी मुंबई, असंही त्यांनी कुठेतरी सांगितलेलं आहे. यानंतर रमेश राव यांची प्रतिक्रिया आहे, 2 ॲफिडेविट 700 रुपये, 240 फॉर्म रजिस्टरचे, फोटो झेरॉक्स 18% GST, एवढे पैसे आमचे फुकट गेले असं रमेश सुर्वे आवर्जून सांगत आहेत. ते पुढे म्हणतात की 97 लाखापेक्षा कमी किमतीत तर खऱ्या आमच्या मुंबईत घर मिळेल, मग या डुप्लिकेट मुंबईत जायची काय गरज, ते पण 10 वर्षात ह्या सिडकोच्या बिल्डिंग पूर्ण कमकुवत होणार आहेत, असे बांधकामासाठी माल वापरला आहे, त्यापेक्षा मुंबईत प्रायव्हेट बिल्डरकडून घर घेतलेलं बरं, असं त्यांचं सांगतात की मुंबईपेक्षा आपली नवी मुंबईपेक्षा आपली मुंबईच बरी, ती स्वस्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता यानंतरचे कमेंट्स पहा मित्रांनो, विशाल सागरे यांनी केलेले आहे, बरे झाले किमती कळाल्या, आता तर सिडकोची घरे सिडकोला ठेवा फ्रेम करून, म्हणजे तुम्ही आता ही घरे जी आहे ना फ्रेम करून ठेवा असं विशाल गजरे सांगत आहेत. नंतर आमिर मुजावर यांनी सांगितलं अर्ज बाद, म्हणजे बरेच जण आता हे अर्ज करणार नाहीत, सगळे आपले अर्ज मागे घेऊ शकतात, रजिस्ट्रेशन जरी केलं तर ते घरे घेण्यास दजावर नाहीत असं त्यांच्या एकंदर कमेंट तरीचा अंदाज आहे. यानंतर जे कमेंट्स आहे मंगेश मोरे यांनी केलेले आहे, इन्कम डोमिसाईल सर्टिफिकेट इलेक्शन पिरियडमध्ये आम्ही कसे काढले आम्हालाच माहीत, विनाकारण खर्च केला, ज्या किमती आहेत त्याच्या सॅलरी बघून 50% सुद्धा लोन अप्रूव्ह होणार नाही, आम्हाला लोनच होणार नाही तर आम्हाला घरं घेण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि बऱ्याच जणांना मित्रांनो लोनचा इश्यू होऊ शकतो. यानंतर राजीव कांबळे यांची प्रतिक्रिया आहे, 80% लोक घर घेणार नाहीत, प्रायव्हेट बिल्डरचे प्रोजेक्ट परवडतील, अर्जाची मुदत वाढवून वाढवून नोंदणी शुल्कावरच सिडकोने अमाप पैसा कमवला. बघा, सिडकोने फक्त रजिस्ट्रेशन प्रक्रियेवरतीच अमाप पैसा कमवला असं त्यांनी सांगितलं, कारण प्रत्येकाकडून त्यांनी 263 रुपये घेतले आहेत आणि 1.25 लाखाच्या वर अर्जदारांची नोंदणी ऑलरेडी झालेली आहे आणि म्हणून ते सांगतात की प्रायव्हेट बिल्डरांची घरे आम्हाला परवडणार आहेत. नंतरची प्रतिक्रिया आहे मंगेश शिंदे यांची, महाग महाग महाग, ही घरे फक्त महाग आहेत बाकी काही नाही असं त्यांचं म्हणणं आहे. राहुल गोळे यांनी सुद्धा कमेंट्स केलेले आहे, आमचे रजिस्ट्रेशनचे पैसे खाल्ले सिडकोने, एवढी महाग घरे असतील तर कोण घेणार असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर असल्यामुळे नक्कीच अशा प्रतिक्रिया भरपूर आपल्याकडे आलेल्या आहेत मित्रांनो.
यानंतरची प्रतिक्रिया आहे रोहन मेस्त्री यांची. स्कॅम, आता थोड्या दिवसांनी 5-10% प्राइजेस कमी करणार आणि सांगणार प्राईज कमी झाली. लोकांना वेळ आणि पैसा वाया गेला. लोकांचा वेळ आणि पैसा वाया गेला. सिडकोने फॉर्म फीसमधून पैसे कमावले असं ते सांगत आहेत. त्यानंतर सतीश कदम यांनी सांगितलेले आहे, Looking at this price, is Cidco government or private agency? खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला मित्रांनो. सिडको ही शासकीय संस्था आहे की खाजगी विकासकांची संस्था आहे? हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सतीश कदम यांनी मांडलेला आहे आणि त्याच्यावर आपण वेगळ्या भागातून नक्की सविस्तर चर्चा करूया. यानंतरची प्रतिक्रिया आहे मित्रांनो विशाल सागरे यांची. म्हाडाचे EWSचे रेट ह्यापेक्षा कमी असतो. EWSचा इन्कम स्लॅब वाढवला, 10 ते 12 लाख करा आणि हे PMAYचे घरे आहेत का? त्यांनी खूप महत्त्वाचा प्रश्न केला, हे खरंच PMAYचे घरे आहेत का? प्रधानमंत्री आवास योजनेचे घरे आहेत का? जोक आहे असं त्यांनी विचारलं. म्हणजे हे काय PMAYचे घरे आहेत का जोक आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. 6 लाखांपेक्षा कमी इन्कम लोन तरी होईल का? सिडकोने विचार करावा. 6 लाख ह्या किंमत इन्कम ज्यांचं कमी आहे त्यांना जर तुम्ही 35 लाख, 34 लाख, 40 लाखापर्यंत घरे विकतायत तर त्यांना खरंच लोन होईल का? हाही विचार सिडकोने करावा असा त्यांनी प्रश्न केलेला आहे.
यानंतरची प्रतिक्रिया आहे शैलेश जगाडे यांची. सर्वसामान्यांना परवडणारी घरे हाच मोठा विनोद आहे. नक्की cidco कोणासाठी घरे बांधत आहेत हेच कळत नाही. म्हणजे नक्की सिडकोचे घर कोणासाठी आहेत हेच त्यांना समजत नसल्याची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. यानंतरची प्रतिक्रिया आहे सागर मोरे यांची. मला वाटतं cidco पण फ्रॉड करायला लागलं. किंमत सांगितली नाही, आता एवढी जास्त किंमत. नॉर्मल बिल्डर पण देतो त्याच किमतीत, काय फायदा लॉटरी लॉटरी करून टाईमपास झाला. एवढे एक समजलं, सिडकोचे घर मराठी माणसाला नाही. जय महाराष्ट्र. अजून काय काय करता बघू. 263 परत करतील का? आमचे 263 रजिस्ट्रेशनचे पैसे तुम्ही परत कराल का? हा प्रश्न त्यांनी केलेला आहे. नंतर विजय साळवे या आयडीवरून प्रश्न आलेला आहे, कमेंट आलेले आहे, बामण डोंगरीमध्ये LIGचे घर नाहीत का? नाही, बामण डोंगरीत फक्त EWSची घरे आहेत. नंतर दुसरा आहे मित्रांनो सचिन घोरपडे यांनी कमेंट केलेली आहे, मानसरोवरला EWS अंतर्गत घरे उपलब्ध नाही आणि किंमत खारघर बस डेपोपेक्षा स्वस्त, काय मजाक चालवला आहे सरकारने. बघा, मानसरोवरला EWS घरे नाही आहेत, पण मानसरोवरची घरेची किमती ह्या EWSपेक्षा, खारघरच्या EWSपेक्षा स्वस्त आहेत, म्हणून सरकारने मजाक लावलेला आहे का? EWS अर्जदारांचा मजाक करत आहात का, असा त्यांचा प्रश्न आहे. यानंतर धनराज सोलनकर यांचा प्रश्न आहे, किंमत कमी झाल्याशिवाय पुढची प्रोसेस करण्यात काहीही अर्थ नाही. म्हणजे पुढील प्रोसेस आम्ही करणार नाही किंवा ते करून काही उपयोगच होणार नाही असं त्यांचं सांगणं आहे. युनिक व्हिडिओज 275वरून एक प्रश्न आलेला आहे, कमेंट आलेली आहे, सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात 97 लाखाचं घर कसं असेल याचाही कुठेतरी विचार करणं आवश्यक आहे.
आता धनराज सोलनकर यांनी पुढची प्रतिक्रिया दिलेली आहे. ह्याच प्राईजला प्रायव्हेट बिल्डरके पण भेटतात. आणि दुसरी कमेंट त्यांनी केली, उलवेला पण अगोदर सेम इश्यू झाला होता, किमती जास्त केल्या तर नंतर कमी केल्या होत्या, नंतर सिडकोला प्राईज कमी करावी लागली, त्याच्यानंतरच तेथे त्यांची घरेही सेल झाली. म्हणजे किमती अगोदर जास्त सांगितल्या, मग कमी केल्या, त्याच्यानंतर घरं विकली गेली, असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. तिथेच त्यांनी कमेंट्स केले मित्रांनो, सर रजिस्ट्रेशन कॅन्सल करायची प्रोसेस काय आहे ते सांगा, सर्वसामान्यांचं बजेटला बसत नाही. नक्कीच आम्ही जे काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे 263 रुपये भरून, ते आम्हाला तर नोंदणी रद्द करायची आहे, त्याची प्रोसेस काय आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. यानंतरची कमेंट्स आहे प्रवीण पवार यांची, EWS वाल्यांचं इन्कम 6 लाखपेक्षा कमी आणि त्याला लोन घ्यायचं 48 लाख कसं शक्य आहे? कोणती बँक देईल? EMI भरेल की घरे चालवेल? हेच महत्त्वाचं आहे, कारण कोणतीच बँक त्यांना 6 लाखावर लोन देणार नाही 48 लाखाच्या घरासाठी, असं त्यांचं म्हणणं आहे. यानंतरची कमेंट्स आली जितेंद्र रामलाप या आयडीवरून आलेली आहे. सर्वसामान्य यांना परवडणारी घरे, एवढा बजेट असता तर एवढ्यात मी घर घेऊन गृहप्रवेश केला असता. LOL form cancel करायचा आहे, ऑप्शन दिला आहे का, तो शोधत आहे मी. बघा, त्यांना असं सांगायचं की नक्कीच ही घरे परवडणार आहेत, आता मला हे घर रजिस्ट्रेशन कॅन्सल करायचं आहे, रद्द करायचं आहे. नंतर तिथे पंकज वायळ यांनी विचारले, CIDCO's new scam to export middle class people, waste of time and money, असं त्यांनी सांगितलं आहे. सिडकोची लॉटरी he waste of time आणि मनी आहे. नंतर मंगेश जुवेकर यांनी सांगितले, लॉटरी आहे की फर्स्ट कम फर्स्ट प्रिफरन्स हे आम्हाला सांगा. त्याच्यानंतरचे कमेंट्स आहे, शिव्या देऊ वाटतात. अरे बापरे, एवढी कमेंट्स आली की आम्हाला आता या प्रकरणावरती शिव्या द्याव्याशा वाटतात असं त्यांनी जे कोणी सुजित मोहिते त्यांनी सांगितलेलं आहे. आणि शेवटची कमेंट अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, ही कमेंट्स आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अभिजित भोसले यांची आहे. मला ऑक्टोबर 2022मध्ये तळोजाला LIGमध्ये फ्लॅट लागला 32 लाखा, म्हणजे एरिया 322 स्क्वेअर फूट. तेव्हा LIGची उत्पन्न मर्यादा 3 लाख ते 6 लाखापर्यंत होती आणि EWSची मर्यादा 3 लाखापर्यंत होती. आता या 2024च्या लॉटरीमध्ये EWS मर्यादा 6 लाखापर्यंत केली व किंमत 25 लाख आहे. एरिया सेम 322 स्क्वेअर फूट आहे. मला तोटा झाल्यासारखं वाटत आहे, मी भाग्यवंत विजेता म्हणावं वाटत नाही. नक्कीच अभिजितजी, तुमचा जो काही कमेंट आहे अतिशय महत्त्वाचे आहे आणि तुमच्या कमेंट्सवरती मी वेगळा एपिसोड नक्कीच बनवणार आहे. आता हा व्हिडिओ बनवेपर्यंत जेवढ्या कमेंट्स आमच्याकडे आल्या मित्रांनो, त्या कमेंट्स आम्ही घेतलेल्या आहेत. अजूनही काही इतर कमेंट्स येऊ शकतात, त्याच्यावरती आपण संध्याकाळी सविस्तर चर्चा करणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला या कमेंट्सवरून लक्षात आलं असेल मित्रांनो की खरंच या घरांच्या किमती किती महाग आहेत. ही घरे महाग आहेत, सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये नाहीत. सिडकोने आमची फसवणूक केलेली आहे, आमचे 263 रुपये बुडाले, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि एकंदरीत ह्याच्यावरून आता नेमकं या सिडकोच्या लॉटरीचा जो काही प्रतिसाद आतापर्यंत आपण पाहिलेला आहे की 1.25 लाख अर्ज जमा झालेले आहेत, त्याच्यापैकी नेमका किती जण अर्ज करतात, किती लोक हे घरे घेतात, किती लोक या प्रतिसाद देतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर मित्रांनो, हे सगळ्या घरांचं मार्केटिंगसाठी खाजगी एजन्सीची नेमणूक केलेली आहे आणि खाजगी एजन्सीच्या माध्यमातून ही सगळी घरे विक्री केली जाणार आहेत. त्यासाठी सेल्स ऑफिस बनवले जाणार आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष तुम्हाला ती माहिती दिली जाणार आहे आणि त्या माहितीच्या आधारे तुम्ही त्या ठिकाणी घरे बुक करून ही घरे घेऊ शकता, अशी व्यवस्था केली जाणार आहे. पण पहिलाच प्रश्न आहे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ही घरे जर आवाक्यात नसतील, ही घरे जर सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नसतील तर पुन्हा या घरांना उठाव मिळेल का? ही घरे विकली जातील का? आणि जर ही घरे विकली नाही गेली, जर मागील जो काही अनुभव आहे, महागृहनिर्माण योजना जो काही सिडकोने राबवली होती त्यातील घरे आजपर्यंत पडून आहेत, तशीच या घरांची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि म्हणून कुठेतरी या घरांची किमती सर्वसामान्य दरात असाव्यात अशी मागणी केली जात आहे. आता या ठिकाणी सर्वसामान्य म्हणजे कोण हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण या घरांना LIG उत्पन्न गटातील घरांना उत्पन्नाची मर्यादा नाही आहे आणि म्हणून नेमकं ही घरे खरंच सर्वसामान्यांसाठी बांधली का गुंतवणूकदारांसाठी बांधली हाही प्रश्न निर्माण होत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.